श्री स्वामी समर्थ. दुर्गाष्टमीचे 38 तोडगे. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की जो कोणी या दिवशी माता दुर्गेची खऱ्या मनाने पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या काळात अष्टमी तिथीचे विशेष महत्त्व आहे, ज्याला आपण महाअष्टमी असेही म्हणतो. या दिवशी माता दुर्गेचे आठवे रूप गौरीची पूजा केली जाते. गौरीचे वाहन बैल आणि शस्त्र त्रिशूळ आहे. या काही विशिष्ट उपायांनी तुम्ही माता दुर्गेला प्रसन्न करून तुमच्या मनोकामना पूर्ण करू शकता. 1. ज्योतिषशास्त्रानुसार माता दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीचा दिवस खूप खास मानला जातो. अनेक वेळा नियमानुसार विधिवत पूजा करूनही माता भगवतीचा आशीर्वाद मिळतो. नवरात्रीच्या विशेष दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या दुःखांपासून मुक्ती मिळवायची असेल तर नवरात्रीच्या 9 दिवसात माता जगज्जननीला हिरव्या कपड्यात छोटी विलायची दान करा. हा उपाय केल्याने व्यक्तीवर येणारी सर्व संकटे दूर होतात आणि नवीन नोकरीच्या संधी उपलब्ध होतात. 2. दुर्गा मातेच्या आवडत्या वस्तूंमध्ये लवंग सर्वात प्रमुख आहे. नवरात्रीत लवंगाशिवाय दुर्गेची पूजा पूर्ण होत नाही. असे मानले जाते की नवरात्रीमध्ये लवंगाचे काही उपाय केल्यास दुर्गा माता आपल्या भक्तांवर खूप लवकर प्रसन्न होते. तुमची संपत्ती आणि समृद्धी वाढते आणि कुटुंबात सुख शांती वाढते. 3. नवरात्रीत जोगवा मागण्याची पद्धत आहे. 5 घरांमध्ये जोगवा मागून त्यात मिळालेले धान्य शिजवून त्या अन्नाचा नैवेद्य दाखवावा. जोगवा मागितल्यामुळे मनातला अहंकार गळून पडेल आणि देवीशी मनाने शरणागती पत्कराल. 4. बेलपत्राला दुधात बुडवून ओम नमः शिवाय जप करत शिवलिंगावर अष्टमीच्या दिवशी वाहावे. असे मानले जाते की सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि लवकर संतान प्राप्त होते. तसेच भगवान महादेव आणि पार्वतीला जल अभिषेक करावा आणि मा दुर्गेला पिवळी मिठाई अर्पण करावी. सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. 5. अष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेला कुमकुम अर्चन करावे. माता दुर्गेचे खणा नारळानी ओटी भरावी. तसेच एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असताना भगवान भोले बाबांच्या नाव घेऊन श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणून जावे. 6. घरातील संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढेल. 7. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या काळात अविवाहित मुलींना अन्नदान आणि वस्तुदान केल्याने माता दुर्गा प्रसन्न होतात. त्याचबरोबर या दिवसांमध्ये पुस्तकांच्या दानालाही विशेष महत्त्व असते. असे म्हणतात की यामुळे जीवनात कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. 8. गंगेचे पाणी शिंपडणे. मान्यतेनुसार देवी दुर्गा नवरात्रीत 9 दिवस पृथ्वीवर राहते. त्यामुळे नवरात्रीच्या काळात घराच्या स्वच्छतेची विशेष काळजी घ्या आणि घरभर गंगेचे पाणी शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आर्थिक समृद्धी येते. 9. जर तुम्हाला तुमच्या नोकरीची खूप दिवसांपासून काळजी वाटत असेल आणि खूप मेहनत करूनही तुम्हाला अपेक्षित काम मिळत नसेल तर नवरात्रीच्या काळात रोज 7 वेळा लवंगाची जोडीने नजर उतरवून दुर्गेच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळेल. 10. जर एखाद्या व्यक्तीचं काम होत नसेल, खूप दिवसांपासून प्रयत्न करत आहे तरीही ते काम होत नाही तर शारदीय नवरात्री अष्टमीला माता दुर्गेला पिवळ्या रंगाची साडी अर्पण करावे. त्यासोबत लाल फूल आणि 11 सुपारी अर्पण करा. तसेच महादेवाचा उलट जप चालू करावा. नमः शिवाय ओम. 11. नवरात्रीत अष्टमीच्या दिवशी देवीला हिरव्या बांगड्या अर्पण कराव्यात. तसेच मनोकामना सांगून देवी मातेला खिरीचा नैवेद्य दाखवावा. तसेच अष्टमीला शिवपुराणानुसार शमीच्या झाडाला पानांनी शिवाची पूजा केल्यास त्यांच्या भक्तांना मोक्ष मिळू शकतो. 12. माता दुर्गा हे शक्तिरूपिणी आहे. तिच्या आशीर्वादाने अशक्य ही गोष्ट शक्य होते. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी नवरात्रीमध्ये यथाशक्ती दान करा. अन्न, धान्य किंवा तयार भोजनाचे दान करून देवीची कृपादृष्टी मिळवू शकता. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. 13. अष्टमीच्या दिवशी माता दुर्गेचा 108 वेळा श्री दुर्गाय नमः असा जप करावा. भगवान शंकराची आराधना केल्याने मनुष्याला सुख समृद्धीचे वरदान मिळते. जर तुम्हालाही तुमच्या घरात सुख समृद्धी आणि शांती मिळवायची असेल तर नियमितपणे भगवान शिवाची पूजा करा.
14. माता भगवतीच्या पूजेसाठी नवरात्रीचे दिवस खूप खास असतात. या दिवसात माता अंबेच्या 9 रूपांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात पूजा अर्चनेसोबतच दानधर्मालाही महत्त्व आहे. या 9 दिवसात काही खास गोष्टींचे दान केल्यास व्यक्ती श्रीमंत होऊ शकते. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि देवी लक्ष्मी घरात वास करते. 15. जर तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल, पैसे येत नसेल, व्यवसाय दुकान चालू नसेल, नोकरी मिळत नसेल तर दर अष्टमीच्या दिवशी बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा आणि शिवमंदिरात तुपाचा दिवा लावा. शिवमंदिराच्या दरवाजाच्या चौकटीवर लावायला सुरुवात करा. 1-2 मासिक अष्टमीला करून पहा, आनंदाचा अनुभव घ्याल. 16. अष्टमीच्या दिवशी माता दुर्गेला 108 नारळ अर्पण केल्यास इच्छित फल प्राप्त होते. तसेच अष्टमीला जो एक बेल फळ भगवान शंकराला अर्पण करतो त्याला 1000 अश्वमेध यज्ञ करण्याचे पुण्यफळ मिळते. 17. असे मानले जाते की कोणत्याही शुभ मुहूर्तावर काळ्या रंगाचा वापर करू नये. नवरात्रीच्या पूजेतही काळ्या रंगाचा वापर करू नये. काळा रंग घरात नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. काळ्या रंगाने मन सतत विचलित होते. 18. नवरात्रीच्या दिवशी देवीला किंवा देवाच्या नावे एखाद्या सुहासिनीला खणा नारळाची ओटी भरा. देवीची मनोभावे पूजा करून आपल्या कामना यश मिळू दे अशी प्रार्थना करा. 19. अष्टमीच्या दिवशी 9 कुमारिका मुलींना केळ आणि गजरा किंवा वेणी अर्पण करावे. यथाशक्ती भोजन द्यावे. माता दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त होतो. तीळ आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि अडचणींचा सामना करण्यासाठी तिळाचे दान करा. यामुळे मृत्यूची भीतीही दूर होते. 20. भगवान भोलेनाथाची कृपा प्राप्त करण्यासाठी शिवलिंगावर 5 वेगवेगळ्या प्रकारची फुले अर्पण करावीत. अष्टमीला भगवान शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाचा प्रसाद अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. नैवेद्यानंतर भोलेनाथाची उदबत्ती व दीप लावून आरती करावी व प्रसाद वाटावा. असे केल्याने शिवाच्या कृपेने तुमचे सर्व संकट दूर होतील.
21. दुर्गाष्टमी पूजेच्या वेळी दुर्गा देवीला 16 शृंगाराचे साहित्य अर्पण करा. या दिवशी देवीला लाल चुनरी आणि लाल फुलेही अर्पण करावीत. असे केल्याने वैवाहिक जीवन सुखी राहते. या दिवशी माता दुर्गेला फूल आणि लवंगाची माळ अर्पण केल्यास साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. 22. शिवलिंगावर मधाची धार अर्पण केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात आणि जीवनातील नोकरी, व्यवसायाशी संबंधित समस्या दूर होतात. हा उपाय केल्याने जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतात. 23. मासिक दुर्गाष्टमीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी मंत्रोपचार पूजा करून देवी दुर्गेची पूजा करा. 24. पूजेच्या वेळी देवी दुर्गेला लाल फुले अर्पण करा. असे केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते. देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी मासिक दुर्गाष्टमीला 3 ते 7 वर्षे वयोगटातील कन्यांना घरी बोलावून अन्नदान आणि काहीतरी भेटवस्तू दान करा. 25. देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी मासिक दुर्गाष्टमीला 3 ते 7 वर्ष वयोगटातील कन्यांना घरी बोलावून अन्नदान आणि काहीतरी भेटवस्तू दान करा. 26. या दिवशी मनात कपट आणि वाईट विचार न आणता सर्व स्त्रियांना आदर केला पाहिजे. 27. या दिवशी देवी दुर्गेला प्रसाद म्हणून खीर अर्पण करा. यामुळे पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. देवी दुर्गेच्या पूजेच्या ठिकाणी गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि मंत्रोच्चार करा. 28. दुर्गा अष्टमी तसेच दररोज घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करा. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. 29. दर मासिक अष्टमीला लक्ष्मी नारायणाच्या मंदिरामध्ये गूळ आणि फुटाणे व्हावेत. त्यामुळे व्यापारामध्ये यश मिळते. 30. पैशाची तिजोरी नेहमी उत्तरेकडे उघडणारी असावी, दक्षिणेकडे पाठ करून ठेवा. अष्टमीला बेलपत्राचे फळ भगवान शिवाला जो कोणी व्यक्ती समर्पित करतो तो बेलाचे फळ उचलून घेऊन आपल्यापाशी ठेवले पाहिजे. हे फळ एक महिना देवघरात ठेवावे. पुढील अष्टमीला हे फळ तुम्ही खाऊ शकता. हे फळ खाल्ल्याने तुमच्या सर्व दुःख, दारिद्र्य, आजारपण, संकटे दूर होतात. 31. अष्टमीच्या दिवशी घरातील सोने पिवळ्या कापडात बांधून तिजोरीमध्ये ठेवा.
32. प्रत्येक मासिक अष्टमीला गाईला गोड टाकून तांदूळ खाऊ घालावेत. 33. गाईच्या पायाची धूळ तिलक म्हणून लावली, भाग्य बदलते. 34. महालक्ष्मीचा बीजमंत्र ओम श्री नमः अष्टमीला 108 वेळा म्हणावा. 35. शमीच्या झाडाचे लाकूड किंवा छोटी फांदी आणून ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवावी. हा उपाय अष्टमीला करावा. 36. घरातील गृहिणीने संध्याकाळच्या वेळी घरामध्ये 3 अगरबत्ती लावावी, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न राहते. दुर्गा मातेला मोगऱ्यांच्या फुलांचा गजरा आणि भोलेनाथाला विड्याच्या पानांवर 5 लवंगा, 5 काळी मिरी आणि छोटासा गुळाचा खडा अर्पण करावे. त्वरित फायदा होतो. 38. देवीला किंवा देवीच्या नावे एखाद्या सुहासिनीला खणा नारळाची ओटी भरा. देवीची मनोभावे पूजा करून आपल्या कामात यश मिळू दे अशी प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ.